आजच्या या प्रेस ब्रीफिंगसाठी सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. माझ्याबरोबर माझे सहकारी प्रवक्ते संजयजी तटकरे. 19 एप्रिलला पहिल्या टप्प्याचं मतदान ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं होत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लक्षद्वीपला पक्षाचे उमेदवार म्हणून युसूफ टीपी हे तिथे निवडणूक लढवत आहेत. जानेवारी महिन्यामध्येच ज्यावेळेला भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे लक्षद्वीपला गेले होते आणि लक्षद्वीपला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी अनेक योजनांची त्यांनी घोषणा केली. आम्हाला विश्वास आहे की यावेळेला होणारी तिथली लोकसभेची निवडणूक याही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युसूफ टीपी हे तिकडनं निवडून येतील. अत्यंत चांगल्या पद्धतीने तिथे पक्षाचा प्रचार चालू आहे आणि 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यामधली ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही लढवत आहोत. दुसरा टप्पा 26 एप्रिलला आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं रासपचे आमचे उमेदवार महादेव जानकरजी उभे आहेत, शिटी हे चिन्ह घेऊन, आणि पक्षाने तिथे पूर्ण यंत्रणा त्यांच्या मागे उभी केली आहे. माजी आमदार अमरसिंगजी पंडित यांना तिथे ती जबाबदारी दिली आहे. त्याचप्रमाणे राजेशजी विटेकर जे मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, हे देखील त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची पूर्ण यंत्रणा ही उमेदवाराच्या मागे उभी केली. तिथले आमचे जिल्हाध्यक्ष आमदार माननीय बाबा जानी दुरानी हे देखील ठाण मांडून तिथे बसलेले आहेत आणि त्याही लोकसभेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला तिथे मतदान होईल 26 एप्रिलला, आम्हाला विश्वास आहे की परभणीची जनता ही महायुतीच्या मागे खंबीरपणे उभी राहील. 7 मेला तिसरा टप्पा होतोय. त्यामध्ये आमचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब हे रायगडमधनं ती निवडणूक लढवत आहेत. बारामती लोकसभेतनं सौ सुनेत्राताई पवार ही निवडणूक लढवत आहेत आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं सौ अर्चनाताई पाटील ह्या लोकसभेच्या निवडणूक लढत आहेत. अत्यंत रायगड लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने प्रचार माननीय प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांचा चालू आहे. कालच अल्पसंख्याकांचा मोठा मेळावा मंडणगड इथे झाला.
महायुतीचे सर्व आमदार म्हणजे अगदी महेंद्र दळवी अलिबागचे असतील, रवी शेठ पाटील असतील, भरत शेठ गोगावले असतील, स्वतः आमच्या अदितीताई तटकरे या श्रीवर्धन रोह्यामधनं आमदार आहेत, योगेश कदम असतील, हे सगळेच महायुतीचे आमदार त्या प्रचारामध्ये लागले आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने तिथे प्रचार चालू आहे. आणि 18 एप्रिलला गुरुवारी माननीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा फॉर्म हा कलेक्टर कार्यालय अलिबाग इथे भरला जाणार आहे. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री त्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित असतील. बारामतीमध्ये देखील आमच्या उमेदवार सौ सुनेत्राताई पवार यांचा जवळजवळ फर्स्ट राऊंड प्रचाराचा म्हणजे साही विधानसभा, दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, खडकवासला असेल, बारामती असेल, भोर असेल, या सगळ्या ठिकाणी प्रचाराची एक फेरी त्यांची झालेली आहे. नुकताच सासवडला मोठा मेळावा शिवसेनेचे माननीय विजय शिवतरेजी यांनी घेतला. त्याला मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा स्वतः उपस्थित होते आणि त्यामुळे ते देखील या प्रचारामध्ये पूर्ण जोमाने कामाला लागलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ आम्ही विक्रमी मताधिक्याने विजयी होऊ हे लक्ष आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. त्यांचा देखील उमेदवारी अर्ज हा 18 तारखेला गुरुवारी 18 एप्रिलला पुणे येथील कलेक्टर ऑफिस जिथे निवडणूक निर्णय अधिकारी बसतात तिथे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल होईल. त्यामुळे 18 तारखेला 2 उमेदवारी अर्ज रायगड लोकसभा आणि बारामती लोकसभेचे आम्ही दाखल करणार आहोत. आणि 19 तारखेला उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा अर्ज आमच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील या दाखल करतील. तिथे देखील प्रचार त्यांचा जोरात सुरू आहे. सगळेच महायुतीचे आमदार तिथे कामाला लागलेले आहेत. चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स तिथे आम्हाला मिळतोय. आणि चौथ्या टप्प्यामध्ये 13 मेला शिरूर लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आहे. तिथे आमचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची देखील एक फेरी प्रचाराची साही विधानसभांमध्ये झालेली आहे. त्या लोकसभेमध्ये सर्व राष्ट्रवादीचे आमदार असतील, महेशजी लांडगे भाजपचे असतील, भोसरी विधानसभेतील चेतन तुपे असतील, काल कोंढवा इथे चेतन तुपेंच्या इथे मोठा एक रोजा इफ्तारीचा कार्यक्रम देखील झाला, ज्याला अजितदादा उपस्थित होते आणि त्यामुळे त्याही लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं यश आम्हाला मिळेल. 21 किंवा 22 एप्रिलला त्यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करू. त्याबाबतची माहिती डेट फायनल झाल्यानंतर आम्ही प्रसारमाध्यमांना नक्की देऊ. रोज आमचा पक्षातर्फे प्रयत्न असणार आहे की आमच्या सर्व लोकसभा मतदारसंघांमध्ये डेली अपडेट, उमेदवारांचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे, मी असेन, संजयजी तटकरे असतील, आमचा प्रयत्न राहणार आहे की हा माध्यमांपर्यंत पोचावा. आपले जर काही प्रश्न असतील तर आपण ते जरूर विचारावे. पक्षातर्फे जी काही माहिती आपल्याला द्यायची होती ती मी आपल्याला प्रवक्ता म्हणून दिलेली आहे.